HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Sangli जिल्हा बँकेच्या चौकशीवरून रंगले संचालकांचे राजीनामा नाट्य. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत मागील संचालक मंडळाच्या काळात कलम 83 अंतर्गत चौकशी समितीचा अहवाल सहकार विभागाकडे सादर झाला आहे. यापुढे आता कलम 88 अंतर्गत चौकशी होऊन दोषींवर रक्कम निश्चिती व फौजदारी गुन्हे दाखल होऊन वसुली लागण्याची शक्यता आहे. या चौकशीवरून बँकेच्या संचालकांमध्ये राजीनामा नाट्य रंगले आहे. बँकेतील संचालकातील वादात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील लक्ष घालून समझोता घडविणार का, अशी चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. विद्यमान सरकारने स्थगिती उठवून चौकशी करण्याचे आदेश दिले. सदरचा चौकशी अहवाल सहकार आयुक्तांना सादर करण्यात आला. अहवालात बांधकाम, ATM machine व नोटा मोजणी मशीन खरेदी, फर्निचर यामध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत. या कामावर 4,40,90,754 रुपये खर्च करणे बँकेसाठी निश्चितच योग्य नाही. बँकेच्या निधीची सरळ सरळ उधळपट्टी असल्याचे ताशेरे अहवालात ओढण्यात आले आहेत. केन ॲग्रो, वसंतदादा, महाकाली व स्वप्नपूर्ती साखर कारखान्याचा कर्ज पुरवठा, 21 तांत्रिक पदांची भरती, 400 कनिष्ठ लिपिक पदाची भरती, यशवंत कारखाना विक्री व्यवहार, डिव्हाइन फूडला दिलेले कर्ज, सरफेसी ॲक्टप्रमाणे 6 सहकारी संस्थांचा खरेदी व्यवहार, बाबासाहेब देशमुख सूतगिरणी विक्री, खानापूर तालुका सूतगिरणी विस्तारीकरण, गोपूज साखर कारखान्यास कर्ज वाटप, एका संचालकाच्या पेट्रोल पंपास दिलेले कर्ज यासह तक्रारीत करण्यात आलेल्या अन्य मुद्द्यांची चौकशी अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी केली आहे. यात सर्वच प्रकरणात मोठ्या प्रमाणात अनियमितता, नियमबाह्य, कमी तारण कर्ज वाटप, चुकीची प्रक्रिया आदी दोष आढळले. या चौकशीचा अहवाल 5 मार्च 2024 रोजी विभागीय सहनिबंधकांकडे सादर झाला आहे. जिल्हा बँकेची चौकशी सुरू असतानाच एका संचालकाच्या राजीनामा नाट्याची चर्चा जिल्ह्यात सर्वत्र रंगली आहे. या संचालकाची काही नेत्यांनी समजूत काढून वादावर पडदा पडल्याचीही चर्चा आहे. तसेच बँकेतील 2 आजी माजी पदाधिकाऱ्यातील संघर्ष मिटवण्यात जयंत पाटील मध्यस्थी करणार की नाही, अशीही चर्चा सुरू आहे.